घ्या घ्या आयडिया घ्या एवढी. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. चालू आहे आता यावाच ऑइल पाणी पाहायचं काम आणि गोरपाण ट्रॅक्टर बाजूला घेऊन राहिले. दिवस पायर आपण ही सिस्टीम केली ती ते रोटर टाकायला याच्यात, पण आज दिवस थांबून घ्यायचं. एक दिवस प्लॅन पुढं सरकलाय का त्यांची माणसाचं थोडंसं काय ॲडजस्टमेंट नाही, त्याच्यामुळे ते आजचा प्लॅन उद्या झालाय. तर आपण आधी काय करणार आहे, याला ते सोडून देणार, त्याला फळी जोडायची आणि याचं पाणी याचं पाणी सगळं सोडायचं, याचं पाणी बदलायचं, त्याचं पाणी बदलून घ्यायला पाहिलं होतं आधी. पहिलं काय करावं काय करावं आधी तिन्हीचे पाणी बदलून घेऊ आधी, मग तिकडे पाहायचे. ठीक आहे, आता एक काम करू. ऐक नाक दुखू राहिलं परत आता ट्रॅक्टरचं मागं पुढे घ्यायचं काम चालू आहे. तर आता इथं ट्रॉली सोडून दिली आपण, ही ट्रॉली हा अहो पाहून आता कसं काय ही सोडून दिली आता इकडं, त्यात सोडली ट्रॉलीच काढली का?
राहून देतो तसंच.
हा डाबा राहते ना, हे सोडा ना फळी टापलिंग आणा, टापलिंग आणली काढली ती का रात्री ट्रॉली? हे ट्रॉली ती ट्रॉली होती का?
काढेल असं.
टॉपलिंग कुठे टॉपलिंग? मग ठेवलं का टॉपलिंग आणायची, याला फळी जोडायची, याला राहून देऊ. याचं आपल्याला पाणी चेंज करायचं, याचं पाणी चेंज करायचं, त्याचं पाणी चेंज करायचं, याचं पण चेंज करायचंय. याचं थोड्या वेळात करून घेऊ लगेच. तिकडून आले आता फळी मारून आला का मी करून चेंज आधी. ठीक आहे, आता आधी सरासर घेऊ आधी काम आपण सकाळ सकाळचं. आणि आप्पाला सोडलं जायचं काय लागत ए देवा बारीक पिणार बरं टापलिंगची. तर आप्पाला पण सोडायला जायचं एवढीला ट्रॅक्टर तिकडे तो Arjun दुसरा तिकडे तो दुपारपर्यंत येऊन जाईल. आणि एक पातं तुटलं वाटतं, पातं बदलून घ्यायला लागलं. बघू शकता पातं पडून गेलं त्याचं, ते लावून घ्यायला लागेल. बस कुठं नाही. ठीक आहे, जाऊ आधी याला फळी जोडून घेऊ, आप्पाला सोडायला लागेल. तर आणले पोराने पाणी आणि आता आपण बघू शकता कुलन बिलन खाली सोडून दिलं ट्रॅक्टर याचं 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 सोडलंय आता, याचं पण सोडून द्यायचंय. हे ते गाडी पेट्रोल काढून धुवून काढायचं मध्ये अशी पेशनी चांगला ना, मधून लिटर धुवून काढायला लागेल. तुमचं पाणी सोडून राहिलो मी बघ याच्यात कसं नाही बाळाला जाकन खोल ल भेटे ओमको पाणी निघले याचं बी आता गप गप सगळं ट्रॅक्टर साफ करायचे आता.
डेड बॉडी कुठे आहे ते?
याच ते
येतो भारी पुढून
याच्यावर अजून पाणी निघतं याचं, अजून किती वेळ झालाय पाणी सोडून अजून निघू राहिलं.
होतं ना इकडं.
हा लय पाणी बसतं दिवसभरमध्ये, लय पाणी बसतं मोकार. तिकडे दिवस निघू राहिलं, इकडे असं निघू राहिलं.
इकडून झालं पण
ठीक आहे, ते काय करू आपण हे करून घेऊ. कुलंट तयार करायला लागेल. कुलंटच्या बाटल्या आणली, सगळं आणली तयार करेल. कुलंटच्या बाटल्या बिटल्या तयार करून दोन घे चांगले ते एखाद दिवस. अजून ते काय कामच नाही तसं त्याचं. किती करून घेऊ, हे करून घेऊ व्यवस्थित, टडकन आवरून घेऊ.
ना हो, ती हात घुसले पाहिजे.
तर थोडंसं
ते जर हातातून जर पडलं ना,
पाणी टाकू राहिलं वरून. आता आपण साधं पाणी धुवून घेऊ राहिलं मध्ये रेडी आता. दोन चार आठ गेलं
दोन चार हात हात घुसत तिला.
मग कसं काय काढलं काय वागणूक आहे बा येवच तेच इकडे पाणी भर सांगा शिवाय संपलं काय? लो याच्यात मागच्या टाक टाक.
पुरं बारा.
बरोबर बरोबर सांगा
बोट घाला आप्पा त्याच्या.
का कस काय बोर्ड खाली याच्यात?
जे दाखणार वरून ते. ते सोड.
हां हां वास
हम्म.
आता बरं डबक्यातले पाणी काढून राहील ते लो दे खाली ते त्यांचं झाकण दे ना करून ते लिटरचं
हात नाही जात ते.
ते आपण ते सोडून नळी इथे अंगचं काढून देते बारीक.
ते मग
हां ते एकदा परत पाणी येऊन गेलं ना मग टेन्शन नाही, साफ होऊन जाईल. मग मग टाकू कुलंड. चाललं खाली आपण घाण नाही किती पाहिजे रे. थांब नको टाकू पाणी. कस काय नको टाक, थांब रे.
पाणी येऊ राहिलं नुसतं थोडस.
आता पाच संपलं पाणी. ए लय घाण निघत लवू हे बाय काय काढू दिसतंय. दाब पा घाण जीवाचं काय डबकं खोलून गेली. कोत बस नाही ठेवेल परत. चांगला हलवून घे धुवून चुना मधले घाणा त्याच्यात. चालू आहे
बरं याच्यात.
डबकी बिबकी धुवायचे काम चालू आहे आता. ही घ्या घ्या आयडिया घ्या एवढी.
डायरेक्ट मशीन लावून काय एकदम साफ निघत. दोन वेळेस जर पाणी टाकलं आणि साफ केलं एकदम क्लिअर निघत होतं. तर शॅम्पू टाकून साफ केला पाहिजे, शॅम्पू टाकून एक नंबर होईल. हा लव शॅम्पू टाकला पाहिजे, शॅम्पू एक नंबर साफ होईल. आता दो दोन्हीचं सोडलंय पाणी, आता याचं पाणी सोडायचंय. खोल ना दाखवून रेडिएटरचं वरच गपकन म्हणजे होऊन जाईल लवकर. हो लक आतून पेशर येईल. सोडले तर पाणी धरलं होते पाहिजे, वखंडी गेली पाडून नाहीच. मोकार गाणी निघू राहिली, बघू शकता मोकार गाणी पा गाणी.
खाली गेलं का?
मग तर पाणी टाकायचं काम चालू आहे आता ट्रॅक्टरमध्ये. कुलंट केलंय तयार. ओ बाई हा बास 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 बास. काय वाजलं? बास रेस कर रे, रेस कर. तेच पाणी भरलं आता याच्यात भरून राहिले कुलंट. वद्दो ओ भाई तो तर डायरेक्ट ऑटोमॅटिक झालाय सगळा खेळ.
काम पच्चीस.
झाला आता शेवटचा राहिला Arjunचं. रेडरमध्ये भरला असायचं, डबक्यात पाणी टाकायचं फक्त. चालू करून एकदा चेक करून घ्यायला लागेल. इकडं चालू आहे Jivoचं लावायचं काम. इकडं चालू दे रेस कर. तर झालंय आता. आता आम्हाला करायचं काय करायचंय ते नाही खोलायची,
त्यांची एकच कॉलेज आहे का?
हीच खोलायची, ही खोलायची, ते दोन न्यायची आहे, ही एक न्यायची. ते पट्टी जी आहे ना हे खाली घबसून गेले, बघू शकते इकडे खाली घसून गेली.
इधर लागत नाही ना?
हिला वाघ द्यायचा आणि बनवून आणायची पट्टी, म्हणजे ना खाली घसत नाही ना, ते खाली ते सगळं पेट बीट खराब करून जाईल.
एक नाही. मधून लाव मधून.
टायमिंग खेळ नको व्हायला, आधीच प्रॉपर करून घेऊ. चालू आहे आता हे सगळं. ही रोटो ठेवायची होती बरं, आधी करून घ्यायचं लक्षात आलं.
निघालोय, पाट्या बिट्या सगळं घेतलंय, चेन कवर घेतलंय, निघालो आपण पंपावर चाललोय आता. ते पाट्या बिट्या क्लिअर करायला. एक पट्टी रोटी सापडली ती ते लावून दिली, पण आता दुसरी पण करायला लागेल. गॉगल घेतो, निघतो आपण आता बी. आता चाललोय आपण वेल्डिंग करायला पंपावर. पोरं पोहोचले असतील आता दुकानापर्यंत. आता जाऊ तिकडे जाऊन आपल्याला काय करायचं, चेन कवर जे आहे ना त्याला एक ठिकाणी होल्ड कसून गेलं ते वस्तू टाकायचं, रोटरचं पण एक घसून गेलं वेल, त्याला पट्टी टाकून होल पाडून घ्यायचं. इकडं आलोय आम्ही आता वेल्डिंगचे दुकान बघू शकता. आणि एवढं नशीब वाईट आहे, इकडं आलो जागो लाईट काय पहिले. आता अर्धा तास थांब, नीट राहील लाईट आली शिवाय काहीच करता नाही तेव्हा. आता नीट बसशील हो, येईल का
ये लगेच.
लाईट आली आहे, देवा आलाय, सलीम आहे. पट्टी कशी लाटकायची आहे? पट्टी हॅलो, पट्टी कशी लाटकायची आहे? अय आजी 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 पट झालंय ते काय खबर काम नाही. लाईट आली एक तास म्हणून लाईट नव्हती तर बसून बसून जाऊन जामलं सणा सण आवरून घ्या आता.
तू रांगा ना वाले रांगाच वाले.
हा झालंय रोटरचं काम, पट्टी झाली, एक पट्टी झाली, चेन कवर झालंय ओके. आता आपण घरी घरी जाऊ. पोर एवढा ट्रॅक्टर घेऊन, हा ट्रॅक्टर उभा आहे, दोन्ही येतील आता आपण घरी जाऊ आधी. तर घरी आलोय आणि आता घेतलंय परत चेन कवर काढायला. ट्रॅक्टर उभा केलाय, हे आलंय, चहा पाणी झालंय. New Holland आता आपल्याला पाहिजे पाणी बदलायचंय अजून, ऑइल बदलायचं पाणी नाही, ए सॉरी पाणी बदलायचं ऑइल नाही, ठीक आहे ते बदलून घेऊचं विसर. चेन कवर फिट करायचं काम चालू आहे आता कम्प्लीट.
घ्या बदलून घ्या.
सगळ्या सकाळचं हेच चालू आहे आमचं, ऑइल बदल, ए पाणी बदल, रोट आलो. त्यांचे झाले बघ, ड्यूस फार झालं, Arjun झालं, Jivoचं झालं. आता New Hollandचं पाणी सोडून दिलं आपण खाली, बघू शकता पडतंय पाणी खाली आता, सगळंच होऊन जाईल पाणी. फक्त राहिलं कोणचं आता एक दोन तीन चार, त्या अर्जुनचं झालं. ए त्या अर्जुनावर पाणी बदल नाही ना, त्याचं उदलं लागलं उद्या. आणि कुबोटा, कुबोटाचं काय आता कुबोटा बदलून सगळं, त्याच्यामुळे काय विषय असतो त्याचं उद्या Arjun टाकेल, म्हणजे सकाळ सकाळ त्याचं बदलून घेऊ. आणि त्याच्यात पाणी टाकून हे साफसूफ करून घे लवकर. आणि इकडं अजून आमचं त्याचं काम चालू आहे, फाळक बसवायचं काम चालू आहे.
इकडे हा ना थोडं, हा ना थोडं
फाळक लावायचं काम रोटीचं ते झालं. आता शेवटचं राहिलंय, एवढं पाणी काढून का विषय मिटून जाईल. दिवस जायला आला डायरेक्ट. सकाळ कोणीच कुदवे आपण दोन वेळा दुसऱ्यांदा आंघोळ झाली आपण.
हम्म.
नाही केस रे बाया केली पुढं ते कोंबडं बिंबडं पा काय त्याला काय तुरा काय नाही त्याला काय ते पुढे त्याला काय त्या बट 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 बीट करून
तेरे नाम तेरे नाम बट बंद झालं का बरं का?
हम्म, झालं आता कुलन टाकायचं काम चालू आहे. आता Arjun आला इथं सकाळी बदलू आता उद्या. अब इसको कल बदलेंगे प्युअर कुलंट. विडॉलचं वापरतो आपण इकडं विडॉलचं दाखवतो तुम्हाला. लय आड- आडसाळ माळसाळ ट्रॅक्टर लावून दिलं कशी पोरांनी. हा एक कुठं लावला एक हा दाबेल नाही. होय तर ठीक आहे, झालंय फायनली ओके. Deutz Fahr okay झालाय, New Holland झालंय. आता फक्त सकाळी एवढं Arjun राहील तो घर नव्हता मग तिथे बदल नाही. Jivoचं पण बदलून टाकलंय. कोत बस नको, सकाळपासून भेटले, संध्याकाळ झाली, दिवस जायला आलाय सगळा. तर बघू शकता मोकर जाम झाला हाल बघा, हात पाय सगळे गेले. आता याचं काही नाही केलं. ए, काय रे तू?
अभी मैं जा रहा लकड़ी तोड़ने के लिए, कारण की आम्ही ठेवले, आम्हाला माहिती काय.
ठीक आहे, मोकर जाम झालंय. आजचा व्हिडिओ संपू. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. भेटूया उद्या. काय कटकटी.